कार्य <laughs> अहमदपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय भाऊ फडणवीस यांची विधानसभेचे गटनेते म्हणून निवड झाल्याबद्दल या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला यासाठी माझ्यासोबत असलेले तालुक्याचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष रामनाथजी पलमटे युवा मोर्चाचे अध्यक्ष रामनाथ तसेच रामानंद तसेच शहराचे अध्यक्ष आमचे मित्र सुशांतजी गुणाली व माझे सहकारी मित्र सर्वजण राजकुमारजी कल्याणी अनारावजी पाटील सन्मान्य शिंदे इतर सर या ठिकाणी उपस्थित आहेत आज झालेल्या या निवडीमध्ये देवेंद्रभाऊ फडणवीसांचं नाव भारतीय जनता पार्टीच्या घटनेतेपदी या ठिकाणी घोषित करण्यात आलं आणि महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून व स्वतःची तिसरी टर्म या ठिकाणी देवेंद्रभाऊ फडणवीस उद्या दिनांक पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत त्यांना भारतीय जनता पार्टी तालुक्या अहमदपूरच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देत आहोत मागे झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने एकशे एकोणपन्नास ठिकाणी आपले स्वतःचे उमेदवार उभा केले याच्यापैकी एकशे बत्तीस उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून निवडून आले तसेच आमचा सहयोगी पक्ष म्हणून शिंदे गटाचे सत्तावन आमदार निवडून आले आणि आमचे सहकारी पक्ष अजित पवार गटाचे या ठिकाणी एक्केचाळीस आमदार निवडून आले यासोबतच अपक्ष सात आमदारांनी बिनशर्त भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापण्यासाठी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे एवढेच नव्हे आमच्या स्वतःचे भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार आणि अपक्ष पाच आमदार मिळून आम्ही या ठिकाणी स्वतःच्या फळावरती सुद्धा सरकार स्थापन करू शकतो परंतु आमचे सहकारी पक्ष शिंदे गट अजित पवार गट मिळून या ठिकाणी आम्ही उद्याच्या या आमच्या नव्या मुख्यमंत्र्यांना सहकार्य करण्याची टीम या ठिकाणी तयार झालेली आहे म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या चौदा कोटी लोकसंख्येचे आम्ही भारतीय जनता पार्टी तालुक्या अहमदपूरच्या वतीने आभार व्यक्त करतो कारण त्यांनी देवेंद्र भवनच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकून भारी बहुमतानं आम्हाला या ठिकाणी जनतेने कौल दिलेला आहे खऱ्या अर्थानं दोन हजार एकोणीसला सुद्धा भारतीय जनता पार्टी ही फार मोठ्या बहुमतामध्ये जनतेनं कौल दिला होता परंतु उद्धव ठाकरेंनी आमचीशी गद्दारी करत वेगळा पार्टी या ठिकाणी जॉईन करून आम्हाला दिलेला जनतेने कौल बाजूला ठेवून त्यांनी वेगळे सरकार स्थापन केलेलं होतं परंतु वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र भाऊ फडणवीस त्यांनी दिलेला शब्द मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन या दोन हजार चोवीसला ला उद्या होणाऱ्या पाच डिसेंबरला या महाराष्ट्राचे एकवीसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी शपथ घेणार आहेत म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे आभार व्यक्त करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पुन्हा लाख लाख कोटी शुभेच्छा या अहमदपूरच्या जनतेच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या टीमच्या वतीने त्यांना या ठिकाणी देतो धन्यवाद दो दे लगे दे लगे। या गया। दो है है भारतीय जनता तो। पार्टी हो भारतीय जनता पार्टी हो तो। देवेंद्र भाव तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं देवेंद्र भाव तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं नरेंद्र भाई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम ਕਿੰਨਾ ਜਿਆਦਾ ਕਿਦਰ ਨਸਰ ਨਾ ਰਿਹਾ